येऊन गोपाळ राहे तेथे, विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होई त्याचे. या अभंगावरती, श्रीमंत श्री तुकोबारायांच्या अभंगावरती, जसं ज्ञानोबाराय तुकोबाराय योगीराज श्री संत चांगदेव महाराजांनी जशी बुद्धी दिली तसं बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदरणीय गुरुवर्य भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊंच्या समोर मी सकाळी बोललो, आताही बोलतो. खरं सांगू बापू, भाऊंच्या समोर बोलणं फार कठीण आहे. याचं पहिलं कारण सांगतो. तुम्ही एक नाव, आता भाऊ मी बोलतो, काही अडचण नाही मला बोलायला. बाळकृष्ण दादा, पोपट भाऊ, भाऊंच्या समोर बोलणं किती अवघड आहे हे माझ्यासारख्या नवीन कीर्तनकारानं सांगण्यापेक्षा महाराष्ट्रातलं एक उज्ज्वल वारकरी परंपरेचं एक रत्न आहे, ज्यांचं नाव वारकरी भूषण उमेश महाराज दशरथ हे नाव आपण ऐकून आहात. उमेश बाबांनी आम्हाला त्यांच्या संगतीमध्ये असताना सांगितलं, महाराज हो, तुम्ही लाख श्रोत्यासमोर कीर्तन करा, भीती नाही. तुम्ही 100 मृदंगाचार्याच्या समोर कीर्तन करा, भीती नाही. तुम्ही तुमच्या गुरुच्या समोर कीर्तन करा, भीती नाही. पण भाऊच्या समोर कीर्तन करणं म्हणजे फार लवून चोपून आणि आदरानं कीर्तन करावं लागतं. याचं पहिलं कारण, तिथंही चांगला महाराष्ट्रातला गाजलेला पखवाज होता नवीन तरुण पिढीतला. त्याला सांगितलं, कृष्णा अरे अनेक मृदंगाचार्य आपण पाहतो, पण त्यांचा फक्त मृदंगच तयार असतो, भाऊंचे सगळेच अंग तयार आहेत. म्हणजे वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून श्रीमद भगवद्गीता, श्रीमद भागवत महापुराण या सगळ्यांची संहिता आणि भाऊंचं वारकरी जीवन आहे. भाऊंकडे आदर सन्मान किती कोणाला द्यावा याचं योग्य मूल्यमापन आहे. चांगल्या चांगल्या आडमुठ माणसाकडून परमार्थ करून घेणं हे भाऊचं लक्षण आहे आणि हे भाऊंनी साध्य केलं गुरुवर्य भाऊंकडून पंढरपूरला. आम्हाला खूप आनंद होतो भाऊंच्या समोर या ठिकाणी सेवा करत असताना. तुम्ही म्हणाल मग उमेश महाराजासारख्याला भीती वाटते, मग तुम्हाला काहून वाटत नाही? <laughs> याचं पहिलं कारण आहे पांडुरंग महाराज, तुम्ही आम्ही म्हणजे आपल्याला भीती वाटत नाही भाऊची, याचं पहिलं कारण आहे. हो, एखाद्याचा बाप मुख्यमंत्री असतो, मंत्री असतो, सऱ्या महाराष्ट्राला त्याची भीती, पण त्याच्या लेकराला त्याची काय भीती? तसं भाऊ आमचे वडील आहेत, आई वडील आहेत, आम्ही त्यांची लेकरं आहेत, आम्हाला भाऊची काही भीती नाही. चुकलं तर भाऊ समजावून सांगतात. वेळ प्रसंगी आमचे माता पिता भाऊ होतात आणि म्हणून आदरणीय भाऊंच्या समोर ही सेवा, आदरणीय सर्व ग्रामस्थ मंडळी, नारायण डोहकर आणि सर्व ग्रामस्थ मंडळींना खूप खूप धन्यवाद. आपण योगीराज श्री संत चांगदेव महाराजांचा हा उत्सव गेली अनेक वर्षापासून अत्यंत उत्साहानं करताय. असाच हा उत्सव, याला बापू किती वर्ष झाले या उत्सवाला सांगताच येत नाही. वा वा वा. हो, आता इथं फक्त एकच नाटाचं प्रमाण बसतं. जुनाट जुगादीचे नाणे बहुता काळाचे ठेवणे, जुनाट जुगादीचं अनेक वर्षाचं हे रोपट आहे आणि हे वेल आता मांडवाला गगनाला पोहोचलेले, हा वेल संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलेला आहे. याची कीर्ती उज्ज्वलपणा संपूर्ण महाराष्ट्रात भारतभर पोहोचावा अशी विनंती भगवान संतश्रेष्ठ चांगदेव महाराजांच्या चरणी, सकल संतांच्या चरणी करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व मंडळीचे खूप खूप आभार ज्यांनी मला या ठिकाणी उपस्थित केलं. सर्व यजमान, सर्व अन्नदाते आणि सर्व सप्ताह संयोजन समितीचे खूप खूप धन्यवाद. गुरुवर्य भाऊंचे धन्यवाद ज्यांच्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा तुमच्या समोर उपस्थित होण्याचा योग आहे. 5-10 मिनिटं पुढे गेले त्याच्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो. तसं बापू म्हणत होते आणखी 10 मिनिटं चलू द्या, <laughs> पण तरीही कळावे लोभ असावा, वेळेची मर्यादा आहे आणि म्हणून या ठिकाणी थांबणं निश्चित आहे. या ठिकाणी तुकोबारांच्या अभंगावरती आपण थोडक्यामध्ये चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा जर टाळी वाजवायची ठरलीच तर या गायक आणि वादक मंडळीसाठी वाजवा महाराज. तुम्हाला खरं सांगू का? हो, तुम्हाला वाटतं पांडुरंग महाराज, विशाल महाराज इतक्या उंच सहज म्हणतात, ते सहज नाही बरं. हो, बेंबीच्या देठापासून आडावं लागतं. हो, हे सोपं नाही. हे वाजवणं आपल्याला दिसतं सोपं, पण हे सोपं नाही महाराज, याला फार परिश्रम लागतात. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम. चालले. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.